आज मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी भाजप मंत्र्यांसोबत बैठक आहे. भाजपच्या मंत्र्यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत देखील बैठक होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. अधिवेशनातील कामकाज, मंत्र्यांची कामगिरी आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मार्गदर्शन करतील. या संदर्भात अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून. गणेश, कशा संदर्भातली ही बैठक होणार आहे, काय अपडेट?
नक्कीच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पार्श्वभूमीवर ही महत्वाची बैठक होणार आहे आणि त्याचबरोबर एक आठवड्याचं अधिवेशन झालेलं आहे, मात्र अधिवेशनामध्ये मंत्री उपस्थित नसल्याचा प्रश्न आहे तो वारंवार उपस्थित केला जात होता आणि त्यामुळे आजच्या या बैठकीमध्ये आहे ते कानमंत्र आहे ते मुख्यमंत्री देतील असं एकंदरीत सांगितलं जात आहे. कारण की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महत्वाच्या आहेत, कारण की 2 दिवसापूर्वी ठाकरे बंधू आहेत ते एकत्र आलेले आहेत. त्या पार्श्वभूमीवर नेमकं आता कशा पद्धतीने लोकांना सामोरं जायचं या सगळ्या विषयांवर आहे ते सर्व मंत्र्यांबरोबर आहे ते चर्चा करताना मुख्यमंत्री पाहायला मिळतील.
निश्चितच धन्यवाद दिलेले आहेत सर्व सविस्तर अपडेट्ससाठी. एकंदरीत आपण जर बघितलं तर आता ही बैठक जी ती अतिशय महत्त्वाची असणार आहे. आज भाजप मंत्र्यांची खरं तर ही बैठक पार पडणार आहे. या बैठकीनंतर काय होतं हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं असेल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.